नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आजची सर्वात मोठी बातमी, Saif Ali Khan याच्यावरती हल्ला झालेला आहे. सारा अली खान लीलावती रुग्णालयामध्ये आता पोहोचली असल्याचं बघायला मिळत आहे. सारा आणि इब्राहिम हे दोघे देखील आता लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झाले आहे. Saif Ali Khan वरती लीलावती रुग्णालयामध्ये सध्या सर्जरी सुरू असल्याचं आपण पाहतोय आणि त्यासाठी सर्व जे Saif Ali Khan याचे कुटुंबीय आहे ते हळूहळू लीलावती रुग्णालयात दाखल होण्यास सुरुवात झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. सारा आणि इब्राहिम हे दोघेही बहीण भाऊ जे आहेत ते आता लीलावती रुग्णालयात दाखल झालेले आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर काल रात्री साधारणतः 3 वाजेच्या सुमारास ही संपूर्ण घटना जी आहे ती घडलेली होती. Saif Ali Khan याच्या घरामध्ये एकाने दरोडा टाकलेला होता आणि त्यावेळेस झटापटीमध्ये त्यानं थेट Saif Ali Khan याच्यावरती तब्बल 6 वार केले. त्यानंतर तातडीने Saif Ali Khan यांना लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर त्याच्यावरती शस्त्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. Saif Ali Khan याच्या मानेच्या मागील बाजूने साधारणतः 2 ते 3 सेंटीमीटर लांबीची एक वस्तू सुद्धा बाहेर काढण्यात आलेली आहे, जी की धारदार वस्तू असल्याचं कळतंय आणि यामध्ये तब्बल 10 सेंटीमीटरची जखम यावेळेस Saif Ali Khan याच्या मानेवर झाली असल्याचं कळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर Saif Ali Khan याच्या भेटीसाठी अर्थातच वडिलांच्या भेटीसाठी सारा अली खान ही आता लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सारा आणि इब्राहिम हे दोघेही या ठिकाणी पोहोचले. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून घेऊयात. गिरीश, तुम्ही स्वतः लीलावती रुग्णालयाच्या बाहेर उपस्थित आहात. कोण कोण या ठिकाणी दाखल झालेलं आहे, काय माहिती? सैफचे कुटुंबीय या ठिकाणी येण्यास आता सुरुवात झाली आहे.
इब्राहिम भी पहुंचा है, उनके साथ जो है सारा अली खान भी पहुंची है।
सैफ अली खानवर न्यूरोसर्जरी पार पडल्यानंतर कॉस्मेटिक सर्जरी पार पडत होती.
जाहिर तौर पर मुंबई पुलिस पूरे मामले की जांच कर रही है।
आता ते ऑलमोस्ट डन होत आलेले आहे आणि त्यामुळे आता Saif Ali Khan याला पाहण्यासाठी त्याची मुलगी सारा अली खान आणि इब्राहिम खान त्याचा जो मुलगा आहे ते दोघंही आता काही वेळापूर्वीच रुग्णालयात दाखल झालेले आहेत.
मुंबई पुलिस ने अब तक 7 टीमें गठित की है जो फरार जो आरोपी है उनकी तलाश की जा रही है। वहीं अब मुंबई क्राइम ब्रांच की भी इस पूरे मामले में एंट्री हो गई है। मुंबई क्राइम ब्रांच Saif Ali Khan के घर पर पहुंची है, जहां पर सभी लोगों का जो है बयान लेगी।
या ठिकाणी सुरुवातीला जेव्हा Saif Ali Khan याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यानंतर 4:30च्या सुमारास करिश्मा कपूर आणि करीना कपूर हे रुग्णालयात आलेले होते.
इसके अलावा मुंबई पुलिस लगातार जो घर में काम करने वाले लोग थे उनको हिरासत में लिया था, उनसे पूछताछ कर रही थी।
त्यानंतर जेव्हा त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी घेण्यात आलं त्यानंतर ते घरी गेले आणि आता शस्त्रक्रिया पूर्ण होण्यास आलेली आहे आणि त्यामुळे आता त्याला पाहण्यासाठी या ठिकाणी सारा अली खान आणि याशिवाय इब्राहिम खान जो त्याचा मुलगा आहे, दोघंही मुलगा आणि मुलगी आहेत ते या ठिकाणी लीलावती रुग्णालयात दाखल झालेले आहेत.
जाहिर तौर पर यदि पूरे मामले को देखा जाए तो मुंबई पुलिस, मुंबई क्राइम ब्रांच इंटेलिजेंस जांच कर रही है कि आखिरकार हमलावर Saif Ali Khan के घर में कैसे पहुंचा, क्या किसी की मिलीभगत है या फिर किसी के साजिश के तहत यह जो है घर में घुसा था। हालांकि परिवार की तरफ से कहा गया था चोरी के इरादे से यह लोग आए थे जो इस पर हमला किए हैं, लेकिन मुंबई पुलिस को इस बात का अंदेशा है कि यह चोरी के इरादे से नहीं बल्कि किसी और इरादे से घर में प्रवेश किए थे।
काही वेळापूर्वीच दोघंही त्यांचे कुटुंब आहे ते दाखल झाले. काही वेळातच करीना कपूर देखील आणि इतर जे फॅमिली आहे ते देखील पोहोचतील. मात्र सध्या त्याच्यावर सर्जरी सुरू असल्या कारणाने कोणतेही कुटुंबातील सदस्य आलेले नव्हते, रुग्णालयात नव्हते.
तो पर मुंबई पुलिस जो है 7 टीमें बनाकर इस पूरे मामले की जांच कर रही है।
मात्र आता ऑलमोस्ट ही सर्जरी डन पूर्ण होत चाललेली आहे, त्यामुळे आता त्याला पाहण्यासाठी आहे ते त्याचे कुटुंबातील सदस्य आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे.
परिवार के तमाम लोग इस वक्त जो है लीलावती हॉस्पिटल पर मौजूद हैं, जहां पर यहाँ पर किया गया है और ठीक बताया जा रहा है, लेकिन जो अभी जो है जख्मी है, क्या कुछ इसीलिए जो है
सकाळी 4:30च्या सुमारास या ठिकाणी करीना कपूर आणि करिश्मा कपूर या दोघंही बहिणी आहेत ह्या या ठिकाणी आलेल्या होत्या. सुरुवातीला आपण पाहिलं तर काल रात्री करीना कपूर, करिश्मा कपूर हे सर्व हे कुटुंब आहे ते एकत्र होतं. सोनम कपूर हे तिन्ही एकत्र होत्या आणि त्या संदर्भात त्यांनी पोस्ट देखील केली होती. त्यानंतर जेव्हा त्यांना ही संपूर्ण घटना समजली त्यावेळी करिश्मा कपूर आणि करीना कपूर या दोघेही एकत्र होत्या. या लीलावती रुग्णालयात आल्या 4:30च्या सुमारास. त्यानंतर त्याला पाहण्यात आलं. जेव्हा सर्जरीसाठी घेण्यात आलं त्यानंतर त्या घरी गेल्या आणि आता जेव्हा सर्जरी पूर्ण होते, न्यूरो सर्जरी ही काही तासापूर्वी पार पडली. आता या ठिकाणी कॉस्मेटिक सर्जरी सुरू होती, ती देखील आता अंशतः पूर्ण होत आलेली आहे आणि त्यामुळेच आता त्याला पाहण्यासाठी त्याचा मुलगा आणि मुलगी सारा अली खान आणि Ibrahim Khan हे दोघेही या ठिकाणी लीलावती रुग्णालयात आलेले आहेत. काही वेळाने इतरही कुटुंबातील सदस्य आहेत ते देखील या ठिकाणी त्याला पाहण्यासाठी येतील.
तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. या संदर्भातली आणखी एक मोठी बातमी समोर येते, ती देखील आपण बघूयात. सैफवरती चाकू हल्ला झालेला आहे. 2 ते 3 इंच लांबीची धारदार वस्तू आता सैफ अली खानच्या शरीरातून बाहेर काढण्यात आली असल्याचं कळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर सैफ अली खानवरती न्यूरो सर्जरी सुद्धा पार पडलेली आहे. मणक्याजवळ खुपसलेली तीक्ष्ण वस्तू ही आता बाहेर काढण्यात आलेली आहे. 2 ते 3 इंच लांबीचा धारदार वस्तू खरं तरी असल्याचं कळतंय. सैफ अली खानवरती आता कॉस्मेटिक सर्जरी सुरू झाली असल्याचं कळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर सैफ अली खान याचा नेमका दुश्मन आहे तरी कोण, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण आपण पाहिलं अनेकदा बॉलिवूडमधल्या नामांकित लोकांना धमकी दिली जाते, त्यांच्या घरावर गोळीबार केला जातो आणि आता थेट जर आपण बघितलं तर सैफ अली खान याच्या घरात तब्बल 12व्या मजल्यावरती एखाद्या चोराची किंवा एखाद्या व्यक्तीची जाण्याची मजल या ठिकाणी तो व्यक्ती गाठतो. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. खरं तर ही संपूर्ण घटनाच संशयास्पद म्हणावी लागणार आहे, कारण हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये उच्चभ्रू अशा जागेमध्ये बांद्रा सारख्या ठिकाणी हा व्यक्ती तब्बल 12व्या मजल्यावरती पोहोचला कसा, आणि जर हा व्यक्ती पोहोचला तर त्यावेळेस सैफचे सुरक्षा रक्षक आणि या संपूर्ण सोसायटीचे सुरक्षा रक्षक कुठे होते, काय करत होते, हा सवाल उपस्थित झालेला आहे. एकंदरीत या ठिकाणी पोहोचल्यानंतर हा व्यक्ती पळून सुद्धा गेलेला आहे, त्यामुळे देखील ही घटना संशयास्पद आहे. दया नायक यांच्याकडून आता सैफ अली खानच्या घराची तपासणी सध्या सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. क्राईम ब्रांचचे अधिकारी दया नायक हे आहेत आणि ते आता या संपूर्ण प्रकरणावरती स्वतः लक्ष ठेवून असल्याचं पाहायला मिळत आहे. हाय प्रोफाईल ही केस आहे, त्यामुळे या केसकडे, या घटनेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे असं म्हटलं तरीही चुकीचं ठरणार नाही, कारण बॉलिवूडमधलं अतिशय मोठं नाव सैफ अली खान याचं घेतलं जात असतं. 3 खान मधला सैफ अली खान हा देखील एक महत्त्वाचा मानला जातो आणि त्यामुळे सैफ अली खान याच्यावरती हल्ला होणं ही अतिशय गंभीर बाब सध्या म्हटली जाते आहे. खरंच चोरीच्या उद्देशानं चोर सैफ अली खानच्या घरात घुसला होता का, हा देखील प्रश्न आहे.
आम्हाला बातमी मिळाली की अभिनेता Saif Ali Khan यांच्या घरी त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस पथक आम्ही सगळे तिथे पोचलो. याच्यामध्ये अभिनेता Saif Ali Khan हे इंजर झालेले आहेत. त्यांचं लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहे आणि विविध तपास पथके नेमून आरोपीला अटक करण्याचं काम सुरू आहे.
यावेळेस आपण बघितलं पोलिसांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. पोलिसांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची मानली जाते आहे, कारण आतापर्यंत चौकशी संदर्भात ऑफिशियल स्टेटमेंट जे आहे ते आलेलं नव्हतं. मात्र पोलिसांनी आता ही माहिती दिली. सैफवरती हल्ला झाला त्यामुळे मुंबई पोलीस आता ॲक्शन मोडमध्ये आले असल्याचं पाहायला मिळत आहे. या चोराला पकडण्यासाठी मुंबई पोलिसांची तब्बल 7 पथकं तैनात करण्यात आलेली आहे. फॉरेन्सिक टीमकडून देखील Saif Ali Khan याच्या घराची तपासणी जी आहे ती आता सुरू करण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं, सलमान खान, त्यानंतर बाबा सिद्दीकी यांच्यानंतर आता वांद्रे या ठिकाणी आपण पाहतोय Saif Ali Khan याच्यावरती हल्ला झालेला आहे. वांद्रे ही जी जागा आहे, हा जो परिसर आहे, हा खरं तर मोठ्या प्रमाणात बॉलिवूड सेलिब्रिटीज या ठिकाणी वास्तव्यास आहे असं सुद्धा म्हटलं जातं आणि अशा ठिकाणी अशा प्रकारचा हल्ला होणं हे निश्चितच संशयास्पद आहे आणि धक्कादायक आहे. खरं तर मुंबईमध्ये बॉलिवूड सेलिब्रिटीज जे आहेत ते राहणं पसंत करतात, कारण मुंबई ही सेफ जागा आहे, योग्य पद्धतीने सुरक्षा या ठिकाणी त्यांची घेतली जाते असं सर्व बॉलिवूड सेलिब्रिटीजचं मत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र वारंवार मुंबईमध्ये जर अशा प्रकारच्या घटना घडताय तर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निश्चितच निर्माण झालेला आहे. नेमकं काय झालं? सैफ आणि करीनाच्या घरात शिरलेल्या चोराकडून चाकूने हल्ला झालेला होता. ग्राफिकच्या माध्यमातून सविस्तर अपडेट आपण बघतोय. सैफवरती चोराकडून 6 वेळा तब्बल चाकूने वार करण्यात आलेले आहेत. सैफच्या मानेवरती आणि हातावर सुद्धा वार झाले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण या संपूर्ण प्रकरणाची अपडेट जाणून घेतोय. एक जखम सैफ अली खानच्या पाठीच्या कण्याजवळ झाली असल्याचं पाहायला मिळतंय. सैफच्या मानेला 10 सेंटीमीटरची जखम झालेली आहे, जी की अतिशय गंभीर आहे. सैफ अली खानला मध्यरात्री 3:30 वाजेच्या सुमारास लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. सैफच्या शरीरावरती एकूण 6 जखमा आहेत, त्यातल्या 2 जखमा खोलवर आहे, एक जखम मानेवरची आणि एक जखम हातावरची यामध्ये आहे. न्यूरोसर्जन नितीन डांगे यांच्याकडून सैफवरती आता सर्जरी सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. शिवाय कॉस्मेटिक सर्जन लीना जैन, भूलतज्ञ निशा गांधी देखील सर्जरीमध्ये सहभागी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. करीना कपूर, मुलं तैमूर आणि जेह मात्र सुरक्षित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठी बातमी आपण बघूया ती म्हणजे सैफच्या घरातल्या मोलकरणी सोबत आधी या चोराने किंवा या व्यक्तीने वाद घातला. आधी सैफवरती जीवघेणा चाकू हल्ला करण्यात आला आणि त्यानंतर हा जो व्यक्ती आहे दरोडेखोर आहे तो तैमूरच्या रूममध्ये घुसला.
करीना कपूर, तैमूर आणि जेह मात्र सुरक्षित असल्याची माहिती सध्या मिळते. एकंदरीत आपण या संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम जर बघितला तर सुरुवातीला हा जो व्यक्ती आहे तो घरामध्ये शिरलेला आहे, मोलकरणीसोबत वाद झालेला आहे, मोलकरणीच्या हातावरती त्यानं वार केलेला आहे. ते रक्त बघून आणि आवाज ऐकून Saif Ali Khan जागा झालेला आहे. सैफ अली खानने मध्यस्थी केली आहे आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला केल्यानंतर हा जो व्यक्ती आहे, हा जो दरोडेखोर आहे, जो चोर आहे, तो थेट तैमूरच्या रूममध्ये शिरलेला आहे. सविस्तर अपडेट आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतोय. बुधवारी रात्री 1:30च्या सुमारास अज्ञात हल्लेखोर सैफ अली खानच्या घरात शिरला असल्याचं कळतंय. करीनाच्या घरात काम करणाऱ्या मोलकरणीनं या चोराला आधी हटकण्याचा प्रयत्न केलेला आहे, पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र Saif Ali Khan बाहेर आला तेव्हा चोरासोबत झटापट सैफ अली खानची झालेली आहे. याशिवाय सैफवरती चाकूने वार केल्यानंतर चोरटा तैमूरच्या रूममध्ये थेट शिरला असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. करीना कपूर, तैमूर आणि जेह मात्र सुरक्षित आहे, कोणतीच दुखापत त्यांना झाली नसल्याचं कळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर कालच्या रात्री सोनम कपूरकडून एका पार्टीचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये करिश्मा कपूर असेल, करीना कपूर असेल, सोनम कपूर असेल, या बहिणी ज्या आहेत त्या एकत्र होत्या, फॅमिली टाइम होता आणि त्यावेळेस जर आपण बघितलं त्या वेळेसच त्या दरम्यानच घरात संपूर्ण हे प्रकरण घडलेलं आहे. सैफ अली खानवरती हल्ला झाला असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये घरात उपस्थित असलेले तैमूर आणि जेह अर्थातच Saif Ali Khan याची ही दोन्ही मुलं मात्र सेफ असल्याचं, सुरक्षित असल्याचं कळतंय. मात्र सैफच आता सेफ नसल्याचं आपण पाहतोय. सैफवरती चाकू हल्ला झालेला आहे आणि त्या संदर्भातले सर्व अपडेट्स आपण जाणून घेतोय. चाकू हल्ल्यामध्ये सैफला 6 जखमा झालेल्या आहे, 2 जखमा यामधल्या खोलवर रुतल्या असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय, ज्यामध्ये मान आणि हातावरती हल्ला झाला असल्याचं कळतंय. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात जर आपण सविस्तर अपडेट घेण्याचा प्रयत्न केला तर सध्या Saif Ali Khan याच्या घरामध्ये जे 3 कर्मचारी होते, जे 3 नोकर होते, त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचे मोबाईल फोन देखील जप्त केलेले आहेत आणि नेमकं काय झालं होतं या संदर्भात देखील तपास हा पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे.
अलग फिंगरप्रिंट्स मिले हैं सर, कितने अलग अलग फिंगरप्रिंट्स?
तो कहाँ कहाँ के, कहाँ कहाँ के लिए, कहाँ कहाँ के लिए सर आपने कहाँ कहाँ के लिए है, कहाँ कहाँ के फिंगरप्रिंट्स लिए आपने, किन किन के लिए?
क्या ये फिंगरप्रिंट्स क्या तैमूर के फ्लैट के बाहर मिले थे? बता नहीं सकते, प्लीज सॉरी. ये लिफ्ट के अंदर से ही फिंगरप्रिंट्स लिए या घर के अंदर से ही लिए गए?
क्या लिफ्ट के अंदर से एंट्री हुई है?
कहाँ कहाँ से सैंपल लिया है? कहाँ कहाँ से सैंपल लिया है?
तो ये फॉरेंसिक के पुलिस कर्मचारी है, यहाँ पर अपनी बैग वो लेके गए हैं.
सैंपल कहाँ कहाँ से लिए हैं? सैंपल कहाँ कहाँ से लिए हैं?
ये देखिए, एंट्री वो कर रहे हैं कि क्या क्या सैंपल वो लेके गए हैं.
सैंपल कहाँ कहाँ से लिए हैं? अरे सैंपल कहाँ कहाँ, नाम बता, नाम सैंपल कहाँ कहाँ से लिए हैं? तो आप सुन रहे थे, फिंगरप्रिंट एक्सपर्ट है, जैसा कि हमने बताया था,
सैंपल कहाँ कहाँ से लिए हैं सर? बैग उनकी है यहाँ पर, जहाँ पर फिंगरप्रिंट्स के उन्होंने सैंपल रखे हैं.
इन्हें फिंगरप्रिंट्स मिले हुए हैं. सर, ये फिंगरप्रिंट्स कहाँ कहाँ से मिले, थोड़ा सा बता दीजिए. लेकिन फिंगरप्रिंट्स कहाँ
ये देखिए, ये
कहाँ से लिए, लिफ्ट से लिए, कहाँ से लिए गए सर?
तोय Saif Ali Khan याच्या घरातून फॉरेन्सिक टीम जी आहे ती आता निघालेली आहे. त्यांनी सर्व सॅम्पल्स जे आहे ते आता घेतलेले आहेत. सर्व नमुने घेऊन ही टीम निघालेली आहे. खरं तर ही जी केस आहे, हे जे प्रकरण आहे ते हाय प्रोफाईल प्रकरण आहे, त्यामुळे कुणालाही या संदर्भात अधिकृत भाष्य करण्यास खरं तर या ठिकाणी परवानगी नसणार आहे आणि त्यामुळे अधिकृत माहिती आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. मात्र एकंदरीत जर आपण बघितलं तर सैफला मात्र गंभीर दुखापत झाली असल्याचं कळतंय. सध्या आपण पाहतोय मुंबईची सुरक्षा ही वाऱ्यावर आहे. आता असं मी का म्हणतेय, कारण सैफवरती काल रात्री जीवघेणा हल्ला झाला. यानंतर आपण आतापर्यंत साधारणतः 4 ते 5 वेळेस बघितलंय की सलमान खानला सुद्धा धमकी देण्यात आली, त्याच्या घरावर गोळीबार झाला. शाहरुख खानलाही धमकी देण्यात आली. अगदी मागील महिन्यातलीच ही गोष्ट आहे ज्यावेळेस शाहरुख खानला धमकी देण्यात आली. या 3 ज्या घटना आहेत या तर अगदी 2 ते 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये घडल्या असल्याचं आपण पाहिलं आणि या तीनही घटना बांद्रा सारख्या ठिकाणी घडल्या. बाबा सिद्दीकी यांची हत्या. बाबा सिद्दीकी यांचं बॉलिवूड सोबत तर नाव जोडलं जातच, मात्र राज्याच्या राजकारणातला एक अतिशय मोठा चेहरा म्हणून बाबा सिद्दीकी यांची ओळख आहे. बाबा सिद्दीकी यांची भर रस्त्यात हत्या करण्यात आलेली होती आणि हे सुद्धा बांद्रा या ठिकाणीच घडलं होतं. यानंतर अभिषेक घोसाळकर यांची मुंबईच्या विरारमध्ये हत्या झाली. अभिषेक घोसाळकर यांची हत्या फेसबुक लाईव्ह करत करण्यात आली. मात्र यामध्ये आपण जर या पाचही घटना बघितल्या तर अगदी गेल्या 6 महिन्यांमध्ये घडलेल्या या सर्व घटना आहेत. त्यामध्ये खरंच मुंबईची सुरक्षा वाऱ्यावर आहे का हा प्रश्न आता उपस्थित होतोय. बाबा सिद्दीकी यांची हत्या करण्यात आलेली होती. मुंबईमध्ये नेमकं काय काय घडलेलं आहे, सलमान खानला वारंवार धमकी दिली जाते ते देखील आपण पाहतोय. त्याच्या घरावर तर गोळीबार सुद्धा झालेला आहे. आता त्याने सुरक्षा म्हणून काची देखील आपल्या घराच्या चारी बाजूला लावल्या आहेत. शाहरुख खानला सुद्धा धमकी देण्यात आली असल्याचं आपण पाहिलं. याशिवाय घोसाळकरांच्या मुलाची हत्या करण्यात आली, अभिषेक घोसाळकरची हत्या झाली. याशिवाय जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्याची हत्या मुंबईमध्ये झाली आणि आता Saif Ali Khan याच्यावर सुद्धा हा हल्ला करण्यात आला. त्यामुळे आता या ठिकाणी प्रश्न खरं तर हा उपस्थित होतोय की खरंच मुंबई आता सेफ राहिलेली नाहीये का? कारण मुंबईमध्ये रात्री अपरात्री बाहेर पडणं किंवा सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुंबईचं नाव प्रथम घेतलं जात होतं, मात्र आता मुंबई सुद्धा दिल्लीच्या दिशेने वाटचाल करतेय का हा प्रश्न आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था नाहीये असं राऊतही म्हणाले. बीड ते मुंबईपर्यंत कायदा आणि सुव्यवस्था नाही असं म्हटलं जातंय. सामान्य जनताच सुरक्षित नाहीये असंही राऊतांचं म्हणणं आहे. या तर सर्व हाय प्रोफाईल केस आहे, मात्र जर हाय प्रोफाईल लोकांसोबत ज्यांच्यासोबत सुरक्षा रक्षक तैनात असतात त्यांच्यासोबत जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर सर्वसामान्यांचं काय, सामान्य जनतेचं काय हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाला, मोठा कलाकार आहे. काल देशाचे प्रधानमंत्री मुंबईत होते.
त्याच्यामुळे सगळी सुरक्षा व्यवस्था तिकडे असणार. हे जे कलाकार आहेत मोठे मोठे, ज्यांच्या घराला बाहेर सिक्युरिटी आहे, त्यांना स्वतःला सुरक्षा व्यवस्था आहे, तिथेही सरळ चोर घुसतात आणि हल्ला करतात. 15 दिवसापूर्वी Saif Ali Khan सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेले होते आणि प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या कुटुंबाबरोबर 1 तास व्यतीत केला होता आणि त्यानंतर सैफ अली खानवरती हल्ला झाला. तो चोराने केलाय, कोणी केला हा पुढला प्रश्न. पण या राज्यामध्ये कोणी सुरक्षित नाही.
तर आपण पाहतोय संजय राऊत यांची प्रतिक्रिया, राज्यात कुणीच सेफ नाहीये, कुणीच सुरक्षित नाहीये आणि हे गृहमंत्र्यांचं अपयश असल्याचं यावेळेस राऊत म्हणाले. काँग्रेस नेते अतुल लोंढे यांनी फडणवीसांवर निशाणा साधलेला आहे. मोठी लोक जर सेफ नसतील तर सर्वसामान्यांचं काय, हाच मुळात मुद्दा आहे आणि हाच मुद्दा आता अतुल लोंढे यांनी देखील उपस्थित केला असल्याचं पाहायला मिळतंय. बघूयात त्यांनी काय म्हटलं.
जर मुंबईसारख्या शहरामध्ये घरांना बुलेट प्रूफ काचा लावावं लागत असतील, 12व्या माळ्यावर घुसून अटॅक होत असतील, महिलांवरच्या शोषणाच्या केसेस सातत्यानं वाढत असतील, तर मग हे गृहमंत्रालयाचं, गृहमंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं अपयश नाही तर मग कोणाचं अपयश आहे? नैतिकतेच्या याच्यावर राजीनामा देण्याचं संस्कृती, प्रशासनाला जबाबदारी करण्याचं संस्कृती कधीचीच संपली आहे महाराष्ट्रामध्ये.
पुढे आणखी एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे सैफ अली खानवर हल्ला झालाय आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून त्या संदर्भात चौकशी सुद्धा करण्यात आलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी करिश्मा कपूर सोबत चर्चा केलेली आहे. करिश्मा कपूरला फोन खरं तर सुप्रिया सुळे यांनी केलेला होता आणि या संपूर्ण प्रकरणासंदर्भात सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात विचारपूस सुप्रिया सुळे यांनी केली. पाहूयात नेमका काय संवाद त्यांनी यावेळेस साधलाय.
Oh my God. Then? In the little fellow's room. Oh God. Huh, so then? Everybody's okay, na? Okay. So Bebo is in the hospital with him. Oh, she's just sleeping. God, what a trauma. Mom, dad, okay. अर्थात Saif Ali Khan हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये, पण मला असं त्यांच्या फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येईस्तोवर आपण वाट बघूया असं मला वाटतं.
किती म्हणजे कोण होतं?
मला यातलं काहीच माहिती नाही.
अर्थात इतर कुणाला काय झालंय का?
नाही, मला याच्यातलं काहीच माहिती नाही. मला काहीच माहिती नाहीये. त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलीसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून येईल.
तर सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आणि सुप्रिया सुळे यांनी यावेळेस ताशेरे खरं तर ओढले असल्याचं बघायला मिळत आहे. वांद्रेमध्ये एका लोकप्रतिनिधीची हत्या झाली असं पवारही म्हणालेले आहे. मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था ढासळली असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं. त्यांनी देखील या प्रकरणासंदर्भात आता प्रतिक्रिया दिली आहे. वांद्रेमध्येच एका लोकप्रतिनिधीची हत्या देखील झालेली होती असं सुद्धा यावेळेस शरद पवार यांनी म्हटलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहूयात शरद पवार नेमकं या संपूर्ण प्रकरणासंदर्भात काय बोललेत. तर वांद्रेतला व्हीआयपी परिसर अनसेफ आहे असं वर्षा गायकवाड यांचं म्हणणं आहे. व्हीआयपी भागामध्ये हल्ला होतोच कसा हा सवाल गायकवाड यांनी उपस्थित केला. सिद्दीकींची हत्या, सलमानच्या घरावर गोळीबार, सेलिब्रिटीचं वांद्रे हे आता असुरक्षित आहे का हा सवाल वर्षा गायकवाड यांनी उपस्थित केलेला आहे. कारण आपण बघतोय गेल्या 6 महिन्यांमध्ये एक ना अनेक घटना या वांद्रे या परिसरामध्येच घडलेल्या आहेत आणि त्यामुळे खरंच वांद्रे अनसेफ आहे का हा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. एकंदरीत या काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया विरोधकांच्या समोर आलेल्या आहे आणि सरकार खरं तर सक्षम नाही आहे संपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी असं देखील विरोधकांकडून म्हटलं जात असल्याचं आपण पाहतोय.
खरं तर दुर्दैवी अशी घटना आहे, कारण ज्या तऱ्हेने मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आता दिसतंय की ते पूर्णपणे धिंदवडे निघालेले आहेत. म्हणजे राजकारणी असो किंवा सिने अभिनेत्री असो किंवा विविध क्षेत्रामधल्या लोकांवरती आज आपण बघतोय की घरामध्ये घुसून रस्त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी हल्ले व्हायला लागलेत. एवढी हिंमत का होते? कारण गुंडांना त्या ठिकाणी राजश्रय देण्याचं काम होतं. गुंड वर्षावर फिरतात, मंत्रालयामध्ये रील तयार करतात, त्याच्यामुळे एक वातावरण झालेलं आहे आणि कायद्याचा धाक नाहीये, कायद्याचा धाक नाही, कायद्याचा दरारा नाही, म्हणून अशा घटना होतात. दुर्दैवाने घरात घुसून लोकांना मारायला लागले तरी आपण जर गप्प बसणार असू तर कुठे चाललाय महाराष्ट्र माझा?
जी सुरक्षा आहे ती वाऱ्यावर असल्याचं आपण बघितलं, मात्र सेलिब्रिटीजचं हे वांद्रे अर्थातच व्हीआयपी परिसर कसा अनसेफ हे आपण पाहतोय. याच ठिकाणी वांद्रे या परिसरातच बाबा सिद्दीकींची हत्या करण्यात आली. त्याशिवाय सलमानच्या घरावर सुद्धा गोळीबार याच परिसरामध्ये झालाय. Saif Ali Khan वरती देखील जीवघेणा हल्ला या ठिकाणी झाला. वांद्रे या परिसरामध्ये खरं तर सेलिब्रिटीजला आता भीती वाटतेय का हा सवाल सुद्धा उपस्थित झालाय. आता असं मी का म्हणतेय, कारण वारंवार सलमान खानला धमकी देण्यात आली, त्याच्या घरावर गोळीबार झाला आणि अखेर त्याला बुलेट प्रूफ काचा ज्या आहे त्या त्याच्या घराच्या अवतीभोवती लावून घ्याव्या लागलेल्या आहेत. त्यामुळे खरंच जे सेलिब्रिटीज आहेत त्यांना सुद्धा वांद्रे या परिसरामध्ये मुंबईच्या हाय प्रोफाईल असलेल्या उच्चभ्रू सोसायटी असलेल्या बांद्रा सारख्या परिसरामध्ये राहण्यास भीती वाटते का हा सवाल आता या ठिकाणी उपस्थित केला जातोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक न अनेक सेलिब्रिटीज वास्तव्यास आहे. बॉलिवूडमधले अनेक नामांकित चेहरे, अनेक मोठी नावं बांद्रा या परिसरामध्येच राहणं पसंत करतात. मात्र या परिसरामध्ये जर अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असतील तर याला नेमकं जबाबदार कोण, कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी कोणाची, मुंबई पोलिसांची भूमिका नेमकी काय, असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत.
या प्रकरणासंदर्भातले सर्व सविस्तर अपडेट आपल्याला जाणून घ्यायची अगदी छोट्याशा ब्रेक नंतर. आम्ही लगेचच परततोय. सामचे सवाल घे ना, काय टिपी देतोस?
बाई, सामचे सवाल मी 10 वेळेस वाचले, मला तर आता बोर झाले आता.
मी एकच वाचले अजून.
मी 10 वेळेस तर वाचले.
ते मला वाचायला मज्जा येते. साम ही आहे 12ला झालंय माझं 8 ते 10.
मी आहे हा.
मी वैतागले आता तेच तेच बोलून.
अजून एकच करणार आहे ना तू?
8 ते 10 झालं, अजून एकच आहे मला परत.
कसलाय अरे दमत माणूस. ती बिचारी 4 तास करतीये, 4 नाही हा 4 तास लगातार एकाच बातमीवर पुन्हा, ते मग सगळ्यात जास्त बोर आहे.
अरे तो खान आहे ना, मला तर बिलकुल मला मेला तरी मला घंटा फरक नाही पडत. आणि यानंतर बघूयात या क्षणाची एक Breaking News. सैफ अली खानच्या घरी काम करणाऱ्यांची चौकशी सध्या केली जाते. सैफच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं काम सध्या सुरू आहे. 2 दिवसांपासून सैफच्या घरी काम खरं तर सुरू होतं आणि त्यामुळे फ्लोअर पॉलिशिंगच्या काम करणाऱ्यांची चौकशी आता केली जात असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर सैफ अली खानच्या केवळ घरातलेच कर्मचारी नाही तर त्याच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं जे काम केलं जात होतं ते काम करणारे जे कर्मचारी आहे त्यांची सुद्धा चौकशी आता केली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र Saif Ali Khan याच्या